शास्त्राची गोष्ट करतो तेव्हा शास्त्र आणि आवड ह्या दोन्ही गोष्टींमध्ये फार मोठा फरक असतो. आणि शास्त्र ऐकायला एक विशिष्ट ग्रुप लागतो आणि तोच आज इथे हजर आहे असं मी गृहीत धरते. आता दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम होणार आहे, तर आम्ही सायंटिफिक रीतीने दीप प्रज्वलन करतोय आहे. तर आमच्याकडे एक दिवा आहे ज्याचं बटन सर <laughs> प्रेस करतील.
लाईट्स बंद करून द्या.
या कुन्देन्दु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्कर प्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निशेषजाड्यापहा, निशेषजाड्यापहा, निशेषजाड्यापहा.
ऑडियन्समध्ये लाईट बंद करून द्या. आज इथे आपल्याला उद्घाटक म्हणून लाभलेले आदरणीय ॲडव्होकेट प्रशांत खजांजी सर हे प्रतिष्ठित स्वातंत्र्यता सेनानी परिवारातनं आहेत. त्यांनी L L B L L M केलेलं आहे. त्याच्या आधी त्यांचं बी कॉम झालेलं आहे. आपल्या यशस्वी कार्य कारकिर्दीत ते पस्तीस वर्ष त्यांनी एस पी कॉलेजमध्ये विधी व न्याय विभागात ते प्रमुख होते आणि त्यांनी अध्यापन केलेलं आहे तिथे. त्यानंतर बार असोसिएशनचे अध्यक्ष होते. जनता कॉलेज, एस पी कॉलेज आणि नारायण विद नारायणी विद्यालयात ते प्रबंधक समितीचे सदस्य होते.
आणि या गेल्या तीन वर्षामध्ये मला ॲडव्होकेट वकिलांचे महत्त्व इतके जास्त समजलेले आहे की म्हणजे कोर्टापासनं स्टेजपर्यंत त्यांचे किती महत्त्व आहे हे मला जेव्हा कळलं आतून मनातून की जितके डॉक्टर इम्पॉर्टंट असतात तेवढेच एखाद्यावर अन्याय झाल्यानंतर त्यांना न्याय देण्यासाठी त्यांची किती तळमळ असते, किती ते कष्ट घेतात, ह्या सगळ्या गोष्टीचा मला अनुभव आलेला आहे. तर कोर्टापासून सांस्कृतिक कार्यक्रमापर्यंत वकिलांची आज वाटचाल इथे झालेली आहे आपल्या शरयू आर्ट प्रोडक्शनच्या माध्यमातून. नंतर मग टोंगे मॅडम हे आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. त्या एल एल बी झालेले आहेत, त्या मेरिट स्टुडंट होत्या. हिंदू काय लॉमध्ये त्यांनी गोल्ड मेडल घेतलेलं आहे. Vishakha committee C T P S M S C B F D C एममध्ये ते कायदेशीर सल्लागार आहेत. तर आधी मी खजांची सरांचं स्वागत करण्यासाठी डॉक्टर डोंगरे ह्यांना आमंत्रित करते. डॉक्टर डोंगरे हे सिनियर ॲनेस्थेटिस्ट आहे. टोंगे मॅडमचे स्वागत करायसाठी त्यांचे हजबंड कवाडे, ॲडव्होकेट कवाडे सरांना मी आमंत्रित करते. चंद्रपूरची जोडी नंबर वन आहे ही, क्लॅप फॉर देम. जेव्हाही माझ्या मनात जोडी नंबर वन येते तेव्हा मला कवाडे सर आणि मॅडम असे डोळे पुढे येतात. फोटो घ्या. त्यानंतर प्रमुख उपस्थितीमध्ये आमच्या सुवर्णा सोंडोले मॅडम ह्या पेडियाट्रिशियन आहेत. डब्ल्यू सी एलमध्ये त्या गेल्या कैक वर्षापासून कार्यरत आहेत. आणि संगीत हा ही जी कला आहे त्या मनापासनं जोपासतात. तर त्यांचं स्वागत करण्यासाठी मी डॉक्टर उंदीरवाडे यांना आमंत्रित करते. डॉक्टर उंदीरवाडे सर.
त्यानंतर उषाताई उषाताई खोब्रागडे किंवा उषाताई खंडाळे ह्या professor and head of the department home इकॉनॉमिक्समध्ये आहेत. त्यांनी पी एच डी केलेलं आहे, एम ए नेट केलेलं आहे आणि त्यांच्या अंडर सहा विद्यार्थी पी एच डी म्हणून काम करतात. त्यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करते डॉक्टर बोनगुलवार. डॉक्टर बोनगुलवार सरांना मी आमंत्रित करते. डॉक्टर बोनगुलवार म्हणजे हा माझा खूप जवळचा मित्र आहे. त्याला म्हटलं की तू आज आला नाही तर त्याला मी कॉल देणार नाही, घाबरून आलाय तो. पाणी दे. जागृतीचं सांगायचं म्हटलं, जा जागृती फाटक आणि मी, आम्ही दोघी एकाच शाळेच्या.